मुंबई महानगर प्रदेशाच्या भविष्यकालीन विकासासाठी १० ते ११ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार. केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या वरिष्ठ अर्थसल्लागार ॲना रॉय यांनी मुंबई महानगर प्रदेशाच्या भविष्यकालीन विकासाचे सादरीकरण केले. त्यामध्ये सेवा क्षेत्र, गृहनिर्माण, पर्यटन, उत्पादन- निर्मिती, शाश्वत विकास, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा या क्षेत्रांचा समावेश असून त्यात खाजगी क्षेत्रातून १० ते ११ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होऊ शकेल, असे सांगितले. एमएमआर क्षेत्रात विकास योजना राबवताना सिडको, एमआयडीसी, महापालिका आणि एमएमआरडीए या प्राधिकरणांमध्ये समन्वय साधण्यात येईल. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्यावतीने केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या वरिष्ठ सल्लागार ॲना रॉय यांनी "५ ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्राचे योगदान" यावर विशेष व्याख्यान दिले. बुधवारी २५ सप्टेंबर रोजी सायंकाळी ५ वाजता टिपटॉप प्लाझा येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष मा.खा. डॉ. विनय सहस्रबुद्धे तर व्यासपीठावर प्रबोधिनीचे कार्यकारी संचालक डॉ. जयंत कुलकर्णी आणि कार्यकारिणी सदस्य सुजय पत्की होते. यावेळी आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते.
जरी अकॅडमिक असला तरी सुद्धा आपण खूप निवडणुकांना सामोरं जातोय आणि त्यामुळे मला न राहून हे सांगावंसंही वाटतं की आपण हा जो ग्रोथ रेट आहे, हा जो बदल आहे.
देशाचा विकास ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास यातून स्पष्ट झाले आहे. त्यानुसार प्रगतीच्या वाटेवर चालताना प्रत्येकाने काय करायचे, उद्दिष्ट गाठण्याकरिता केंद्र सरकार तसेच राज्य शासन काय करत आहे, याची जाणीव सर्वांमध्ये निर्माण व्हावी. विशेषतः मुंबई महानगर प्रदेश विकासात ठाण्याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे, याचा केंद्राने गांभीर्यपूर्वक विचार केला आहे. त्यासाठी असे उपक्रम ठाण्यात राबवले जात आहेत. या संपूर्ण विकासाच्या रथाचे सारथ्य करण्याचे काम ठाण्याकडे आहे आणि मुंबईच्या विकासाचे उत्तर देखील मुंबईच्या उत्तर दिशेला म्हणजेच ठाण्याकडे असल्याचे मा.खा. विनय सहस्रबुद्धे यांनी सांगितले.
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून आज 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्राचं योगदान या विषयाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. याला भारताच्या नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam sir आणि ॲना रॉय या प्रिन्सिपल इकॉनॉमिक ॲडवायझर प्रत्यक्ष उपस्थित झाल्या. आणि हे जे MMR region आहे, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आहे, या रिजनचा विकास हा कसा होणार आहे, या विकासाबरोबरच महाराष्ट्राचं जे देशपातळीवरती 5 ट्रिलियन इकॉनॉमीमधलं जे योगदान आहे ते योगदान कसं असेल या विषयामध्ये विस्तृतपणाने ॲना रॉय यांनी एक प्रेझेंटेशन केलं. तसंच त्यानंतर BVR sir, नीती आयोगाच्या CEOंनी देखील हे विस्तृतपणाने महाराष्ट्राची देशाच्या विकासामधली भूमिका ही मांडली.
किती महत्वाचा होता हा प्रोग्राम आज ठाणेकरांना?
ठाण्यामध्ये हा पार पडलेला.
ठाण्यामधल्या वेगवेगळ्या सेक्टरमधली लोक आज या कार्यक्रमामध्ये सामील झाली होती. इंडस्ट्रीमधली रिप्रेझेंटेशन, सीए इन्स्टिट्यूट्स होत्या, फायनान्शियल बँकिंग सेक्टरमधली, आर्किटेक्ट्स, शहर विकासामधली लोक, अशी जे शहराला आकार देतात, जे शहराबद्दल विचार करतात, अशी वेगवेगळी स्टेक होल्डर्स आज या कार्यक्रमामध्ये सहभागी मोठ्या संख्येने झाले होते. आणि या कार्यक्रमामधनं जाताना त्यांना नक्कीच पुढच्या 10 वर्षाची जी दिशा आहे, या देशाची दिशा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आणि मुळात आपल्या आयुष्यामध्ये या सगळ्या प्लॅनिंगचा काय फरक पडणार आहे, आपलं आयुष्य कसं सुसह्य होईल, याबद्दलची नक्कीच एक आशावादी चित्र घेऊन जातील.
असे पंतप्रधानांनी वारंवार हे स्पष्ट केलंय की देशाचा विकास ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि म्हणूनच त्यांनी सबका प्रयास असंही सबका साथ सबका विकासला जोडलं. आणि त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर चालताना आपल्याला प्रत्येकाला काय करायचंय याची जाणीव सगळ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम की ज्याच्यामध्ये $5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या लक्ष्य प्राप्तीसाठी, ते उद्दिष्ट गाठण्याकरता सरकार काय करतंय, राज्य सरकार काय करतंय आणि आपण सगळ्यांनी मिळून काय करायला हवं, ही जाणीव विकसित करण्यासाठीचा हा उपक्रम होता. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने केंद्राने या सगळ्या विषयाचा गांभीर्यपूर्वक विचार केला आहे, विशेषतः मुंबई महानगर प्रदेश विकासाचा, त्याच्यामध्ये ठाण्याची खूप महत्त्वपूर्ण भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठाण्यात केला, कारण या सबंध विकासाच्या रथाचं एक प्रकारे सारथ्य करण्याचं काम ठाण्यावर आहे आणि मुंबईच्या विकासाच्या प्रश्नांचं उत्तर देखील मुंबईच्या उत्तरेला म्हणजे ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्त्व आहे.